लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना अतिशय प्रसिद्ध झालेली. महायुतीला विजय मिळवण्यात अतिशय महत्त्वाचा भाग हा लाडकी बहीण योजनेचा होता आणि त्याच संदर्भात नवीन माहिती समोर येते लाडकी बहीण योजनेबद्दल. आता नवीन माहिती समोर येते, म्हणजे या योजनेबद्दल विविध प्रश्न उपस्थित राहतात नेहमी. आता त्याचबद्दल एक नवीन माहिती समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त, लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त सरकारकडून गिफ्ट मिळणार आहे. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. 8 मार्च महिला दिन आहे आणि सरकारकडून महिला दिनाच्या संपूर्ण लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे. त्याबद्दलच, त्या संदर्भातच एक नवीन माहिती समोर आलेली आहे. आता ही माहिती सांगण्या अगोदर हे सांगणं, हे स्पष्ट करणं गरजेचं आहे की फेब्रुवारीचा हप्ता ज्यांना माहीत असेल त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाहीये त्यांना सांगणं गरजेचं आहे की फेब्रुवारीचा हप्ता अजून महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाहीये. जानेवारीचा झालेला होता, फेब्रुवारीचा संपूर्ण फेब्रुवारी गेलेली आहे. आता मार्च चालू आहे, परंतु फेब्रुवारीचा हप्ता अजून जमा झालेला नव्हता आणि त्याच संदर्भात नवीन माहिती समोर आलेली आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा. तर फेब्रुवारीचा हप्ता हा 8 मार्चच्या संध्याकाळी संपूर्ण लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. आता यामध्ये हे स्पष्ट तर झालेलंच आहे की ज्या पात्र महिला आहेत त्यांच्याच खात्यामध्ये हे पैसे जाणार आहेत. अपात्र महिला आधीच वगळण्यात आलेल्या आहे. प्रक्रिया अजूनसुद्धा सुरू आहे, परंतु ही नवीन माहिती आहे की 8 मार्च महिला दिनानिमित्त फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. आता नक्कीच प्रश्न पडला असं की जानेवारीचा तर झाला, फेब्रुवारीचा मार्चमध्ये आलाय, तर मार्चचा कधी, हा प्रश्न नक्कीच पडला असेल. तर त्याचं सुद्धा उत्तर मिळालेलं आहे. अदिती तटकरे यांनी याबद्दल स्पष्टता दिलेली आहे. त्या म्हणाल्या, फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीनं उपलब्ध केलं जाईल, ज्या वेळेला विभागाच्या वतीनं उपलब्ध केलं जाईल त्या वेळेला तो हप्ता त्यांच्या खात्यात जमा होईल. अर्थातच लाभार्थी, जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात जमा होईल. अर्थातच आपण असं म्हणू शकतो की 2 महिन्याचे जे 2 महिन्याचे पैसे आहे ते आपल्याला या महिन्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजेच जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अर्थातच फेब्रुवारी आणि मार्चचा जो पैसा आहे, ह्या 2 महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. आता तसं पाहिलं तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतोय, ज्याचं उत्तर अजून मिळालेलं नाहीये, स्पष्टपणे त्याचं उत्तर तरी नाही मिळालेलं आहे. 2100 रुपये कधी मिळणार, महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये कधी जमा होणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या संदर्भात अजून तरी महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती समोर आलेली नाहीये, स्पष्टता झालेली नाहीये या गोष्टीची. म्हणताय की मार्च एप्रिलमध्ये ते सुरू होणार आहे. अर्थातच एप्रिलचा जो पैसा येणार आहे, जो हप्ता येणार आहे, त्यामध्ये 2100 रुपये मिळू शकतात असं वर्तवलं जात आहे. अजून यामध्ये 100% शिक्कामोर्तब झालेला नाही. लाडकी बहीण योजनेबद्दल नेहमी वेगवेगळी माहिती समोर येते, नेहमी वेगवेगळी माहिती ही समोर येते. त्यामुळेच आता ही नवीन माहिती ही अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. या संदर्भात त्यांनी संपूर्ण स्पष्टता दिलेली आहे की फेब्रुवारीचा जो हप्ता आहे 8 मार्च महिला दिनी तो मिळणार आहे, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि मार्च सुद्धा त्यांनी स्पष्टता दिलेली आहे. भरपूर अपात्र महिला यामध्ये ठरत आहेत, त्यांचे फॉर्म हे अपात्र ठरत आहेत, त्याविषयी भरपूर त्यांनी माहिती दिलेली आहे, भरपूर नियम ते आलेले आहेत. नक्की ते तुम्ही वाचा, ते नेटवर बघा, ते विविध ठिकाणी उपलब्ध आहे, ते नक्की बघावे. जर तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल तर तुम्ही त्यामध्ये पात्र ठरू नाही शकत, तर विविध नियम आहेत ते नक्की बघावे. आता या संदर्भात जर आपण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पाहिले असेल तर विविध माहिती, विविध तर्कवितर्क म्हणा किंवा विविध बातम्या समोर येत होत्या. आपण मागेच पाहिलं की 1500 रुपये जे महिलांना दिलेले, जे अपात्र आहेत त्यांचे पैसे परत रिटर्न घेणार, ही सुद्धा माहिती पसरली होती. त्यानंतर अदिती तटकरे किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी स्पष्टता दिली होती की ते पैसे परत घेणार नाहीये. तर विविध बातम्या या विषयावर विविध बातम्या समोर येत आहेत, त्यामुळे स्पष्टता होणं गरजेचं आहे. तर सध्या मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारीचा जो पैसा आहे, जो हप्ता आहे पात्र महिलांच्या खात्यामध्ये तो 8 मार्च महिला दिनी जाणार आहेत ते पैसे. आणि मार्चचा जो पैसा आहे, मार्चमधील जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि त्या बजेटनंतर ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीनं उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर या प्रकारे स्पष्टीकरण झालेलं आहे. तर लाडक्या बहिणीबद्दल या विषयाबद्दल काही माहिती असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.